श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज आपण ऋषीपंचमीची कथा ऐकणार आहोत. ऐका ऋषीश्वरांनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपल्या शेता शेतीभाती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात काळवला. त्या दोषानं काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी. दोघंही आपल्या मुलांच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आल्या ब्राह्मणाचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आई आईचं श्राद्ध आहे. खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला. खिरीचं भांडं उघडंच होतं. त्यात सर्पानं आपलं गरळं टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील. मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळतं कोळीत घेतलं आणि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजे बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला कारण विचारलं. तशी म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळं टाकलं ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातळ्यास जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळकं कोळीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळीशी विटाळ घरात कावल कालवलास. त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं. लागेच लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं. दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनात फार दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला. घोर अरण्यात गेला. तिथे ऋषींचा मेला पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलांना सांगितले, माझ्या बापाला बैलाचा जन्म झाला आहे आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. कृपया मला कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषीपंचमीचं व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो. चांदण्या पा पांखातली पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपाराच्या वेळी नदीवर जावं. आघाडाची प्रार्थना करावी.
त्याच्या कष्टानं दत्त धावन करावं. आवळ काठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावे, ते तेल केसाला लावावं, मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. या व्रताने काय होतं? रजस्वाला दोष नाहीसा होतो, पापांपासून मुक्तता होते, नाना तीर्थाचा स्नानाचा पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं, पण इच्छित कार्य होतं. मुलांना ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापांना दिलं, त्या पुण्यानं काय झालं? रजोदोष नाहीसा झाला, आकाशातून विमान उतरलं, बैल होता तो सुंदर पुरुष झाला, कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली, दोघं विमानात बसून स्वर्गात गेली, मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ऋषीपंचमीचे महत्त्व, ऋषीपंचमीचे व्रत म्हणजे काय, साहित्य, पूजा साहित्य आणि मांडणी कशी करावी हे आता पाहूया. भाद्रपद महिना हा व्रतवैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यातील गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व असते. घराघरात गणरायाची प्राणप्रतिष्ठा झालेली असते. त्यानंतरच त्यानंतरचा दिवस म्हणजे ऋषीपंचमी. ही पंचमी ऋषीपंचमी म्हणून ओळखली जाते. ऋषीमुनींचे ऋण व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे ऋषीपंचमी होय. त्याचबरोबर शास्त्रानुसार ऋषीपंचमीचे व्रत करतात. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. यंदा यंदा अठ्ठावीस ऑगस्टला ऋषीपंचमी साजरी केली जाय जाते आहे. आपल्या संस्कृतीमध्ये अनेक महान ऋषी होऊन गेले आहेत. त्यांनी लावलेले शोध आणि त्यांचे कार्य आपले यामुळे आपले जीवन सुखमय झालेले आहे. या ऋषींच्या सप्तृ स्मृतिप्रित्यर्थ ऋषीपंचमीचे व्रत केले जाते. तसेच याबद्दल आणखी एक महत्त्वाचे कारण आहे, तो म्हणजे कोणते? तसेच ऋषीपंचमीचे महत्त्व, पूजा साहित्य, मांडणी आणि ऋषीपंचमीची पूजा करताना कोणत्या गोष्टी गोष्टी लक्षात ठेवाव्यात याची माहिती देणारा हा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. ऋषीपंचमीचे महत्त्व. ऋषीपंचमीचे महत्त्व काय? भारतीय संस्कृतीत अनेक दिव्य ऋषींची परंपरा आहे. या ऋषींनी मानवाच्या कल्याणासाठी विविध प्रांतात अमूल्य कामगिरी केलेली आहे. अशी ज्ञानी, सद्गुणी, प्रजावंत आणि परोपकारी ऋषींबद्दल आपल्या मनात आदर आणि कृतज्ञता व्यक्त व्हावी यासाठी एक दिवस राखून ठेवलेला असतो, तो म्हणजे भाद्रपद शुद्ध प पंचमी. या दिवशी विद्वान ऋषींचे पुण्यस्मरण केले जाते. तसेच ऋषींसाठी उपवास ठेवला जातो. ऋषीमुनींचे अंशतः अनुकरण करण्यासाठी व्रताच्या दिवशी विविध विविध कंदमुले, फळे खाल्ली जातात. दरम्यान शास्त्रानुसार असा संकेत असतो की तुम्ही जे काही खाणार आहात ते तुम्ही स्वतः पिकवलेले असावे. कारण पूर्वी ऋषीमुनी कोणत्याही पशुचे सहाय्य न घेता कंदमुले, फळे पिकवतात. त्यामुळे त्यांच्या अंगी कमालीची पावित्र्य असे. त्यांचा देह, मन, बुद्धी, शील, आचरण, विचार इत्यादी सर्व.
आपल्या या परमपावन पूर्वज ऋषीमुनींचे किमान एक दिवस स्मरण व अनुकरण केले तरी त्यांचा वर्षभर परिणाम टिकून राहतो. त्यामुळे किमान ऋषीपंचमीच्या एका दिवशी तरी नांगरट न केल्याने केल्याने जमिनीतील धान्य, फळे यांचे सेवन करणे हे ऋषीपंचमीच्या व्रताचाराचे प्रमुख अंग मानले जा गेले आहे. ऋषीपंचमी व्रत म्हणजे काय? ऋषीपंचमी हे एक स्वातंत्र्य व्रत असून ते महिलांद्वारे केले जाते. मासिक पाळीचा धर्म पाळण्यात जर काही चूक झाली असेल तर त्याचे पाप पापक्षालन करण्यासाठी हे व्रत करतात. या व्रतामुळे रजोदर्शनाकाळीत काळातील स्त्रीच्या वासना देहावर व मनोदेहावर झालेले कुसंस्कार ऋषींच्या स्मरणाने नष्ट होण्यास मदत होते असे सांगितले जाते. शास्त्रानुसार सर्व वर्गातील स्त्रियांनी हे व्रत अवश्य करावे असेही म्हणतात. पूजा साहित्य: चौरंग, पाट, समई, तुपाचे निरंजन, शंख, घंटा, कळश, तांब्या, भांडे, पळी, हळद, कुंकू, रांगोळी, हार, फुले, दुर्वा, पत्री, विड्याची पाने, फळे, सुपारी, नारळ, बदाम, खारीक, खोबरे, हलकुंड, सुट्टे पैसे, गूळ खोबरे, सौभाग्यवान, कापसाची वस्त्रे, जानवी जोड, चौरंग किंवा पाटावर घालण्यासाठी वस्त्र, उदबत्ती, कापूर इत्यादी. या पूजेसाठी गोमूत्र आणि पंचगव्यही लागते. पूजा प्रारंभ करताना लक्षात ठेवा या गोष्टी. पूजा करणाऱ्या व्यक्तीने स्नान सुपी स्नान शुचिर्भूत व्हावे. नवीन वस्त्र परिधान करावे. घरातील देवाला त्यानंतर मोठ्या व्यक्तींना नमस्कार करावा. तसेच मन शांत आणि प्रसन्न ठेवावं आणि पूजास्थानी येऊन बसावं. पूजेचे सर्व साहित्य व्यवस्थित मांडलेले असावे. प्रथम पूजास्थानी लावून ठेवलेल्या समईस हळद कुंकू वाहून स्वतःच हळद कुंकू लावून घ्यावे. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे देह शुद्धीसाठी उपासकाने प्रथम थोडे पंचगव्य प्राशन करावे. पूजेसाठी भरून घेतलेल्या तांब्यातील पाणी हे भांड्यात काढून घ्यावे. विधिवत आच आचमन करून पूजेस प्रारंभ करावा. व्रताचा एक भाग म्हणून कंदमुळे आणि शि शिजवलेल्या भाज्यांचा नैवेद्य अर्पण करणे. ऋषीपंचमीचे व्रत ज्यांनी केले आहे त्यांनी कंदमुळे आणि फळे नक्की खावीत. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले ऋषीपंचमीचे महत्त्व, ऋषीपंचमी व्रत म्हणजे काय, पूजा साहित्य आणि मांडणी कशी करावी, तसेच ऋषीपंचमीचे व्रत करताना कोणत्या चुका टाळाव्या, ऋषीपंचमीची कथा, ही सर्व माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.